नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. कला विभागातर्फे आयोजित मौलाना आझाद कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, औरंगाबाद येथे आज नागरी सेवा परीक्षा मार्गदर्शन या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. कला विभागातर्फे आयोजित मौलाना आझाद कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, औरंगाबाद येथे आज नागरी सेवा परीक्षा मार्गदर्शन या विषयावर एक अत्यंत माहितीपूर्ण अतिथी व्याख्यान आयोजित करण्यात आले. या व्याख्यानात छत्रपती संभाजीनगर येथील स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शांता बापूराव जोगदंड उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर मझर अहमद फारुखी, वरिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर आरिफ पठाण आणि ज्युनियर महाविद्यालयाचे उपप्राचार्य शेख अब्बास यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे माध्यम विश्लेषण अर्पिता शरद मॅडम यांनी केले. कार्यक्रम समन्वयक डॉक्टर अझहर पटेल सर, डॉक्टर अझहर जफर, उझैर खान, आसिफ पटेल या कार्यक्रमाची सुरळीत अंमलबजावणी सुनिश्चित केली, ज्यामध्ये नागरी सेवामध्ये सामील होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी चांगली उपस्थिती लावली. जोगदंड यांनी सार्वजनिक सेवेतील त्यांचा व्यापक अनुभव सांगितला. परीक्षेच्या तयारीच्या धोरणावर, वेळेचे व्यवस्थापनावर आणि चालू घडामोडीबद्दल अद्ययावत राहण्याचे महत्त्व यावर अमूल्य मार्गदर्शन केले. व्याख्यानाचा समारोप एका उत्साही प्रश्नोत्तराच्या सत्राने झाला, जिथे जोगदंड यांनी विद्यार्थ्यांना वैयक्तिक सल्ला दिला, त्यांना समर्पण आणि चिकाटीने त्यांचे ध्येय गाठण्यासाठी प्रेरित केले. हा कार्यक्रम खूप यशस्वी झाला. वक्त्यांच्या ज्ञानाने आणि अनुभवाने विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली.
वहाँ जाके स्टडी करें, लेकिन कोशिश करें कि हम दिल्ली के वातावरण में सबसे ज़्यादा फायदा वो एटमोसफेयर का होता है कि वहाँ सैकड़ों बच्चे स्टडी करते हैं, उनमें कंपटीशन होती है एक दूसरे के साथ, वो कंपटीशन के लिए वो फेमस है और इससे अपनी पढ़ाई की उम्मीद बढ़ती है. अगर हम दस घंटे पढ़ाई करते हैं और हमारा बाजू वाला चौदह घंटे करता है, हम भी वो चौदह घंटे तक आने की कोशिश करते हैं. वो माहौल में जो जादू है वो बहुत अलग है. इसलिए हमको वो एटमोसफियर में जाके करना है, ये बात है. कठिन कुछ भी नहीं है, सिर्फ हमको और उसमें बहुत खर्चा आता है ऐसा भी नहीं है. कुछ ऐसे ऑनलाइन क्लासेस है जो बहुत कम दाम.